मंत्रीपद मिळतं आहे, काय आनंद वाटतोय आपल्याला?
रक्षाताईंना मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना झालेला आहे. आणि 3 वर टर्म, आता 3 टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आल्या आहे. या 3 टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम 2 टर्ममध्ये केलेलं आहे. तिसरी टर्म पण त्यांच्या मंत्रिपदाची चांगले जाईल. आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला, पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला, त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे.
हो, अपेक्षा होती तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल असं?
निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल. राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता, परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती. आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते आहे.
एक महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसतोय मंत्रिपद मिळण्यामध्ये.
निश्चित रक्षाताई एक महिला खासदार आहे, OBC आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या OBC महिला खासदार आहेत.